नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. कालपासून एक बातमी मुख्य प्रवाहातील माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये आणि ती बातमी आहे कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या संदर्भातली. या बातम्यांमध्ये असा दावा केला जातोय की राज्य सरकारनं कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना लागू केली आहे आणि या भावांतर योजनेतून शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे असा दावा या बातम्यांमध्ये केला जातोय. आम्हाला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फोन करून विचारलं की असा काही निर्णय झाला आहे का, असा निर्णय झाला असेल तर त्याचा शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे का, नेमका यातला घोळ काय आहे, हेच आपण जाणून घेणार आहोत आजच्या the Agrowon शोमधून. त्यामुळं खरंच कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारनं काही आर्थिक मदत जाहीर केली आहे का, त्याचा शासन निर्णय आला आहे का, याची सविस्तर माहिती आजच्या आपण या व्हिडिओतनं जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला हे माहिती आहे की 2023च्या खरीप हंगामात कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं अनुदान म्हणून 5,000 रुपये प्रति हेक्टर या पद्धतीनं हे अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यासाठी राज्य सरकारकडून जवळपास 4,194 कोटी रुपयांचा निधी हा तरतूद करण्यात आलेला होता. अर्थसहाय्य त्यासाठी राज्य सरकारनं देणार होतं आणि 29 जुलै 2024ला या संदर्भातला शासन निर्णयसुद्धा प्रसिद्ध झालेला होता. आता याच पद्धतीनं पुन्हा एकदा शासन निर्णय प्रकाशित करण्यात आलाय, प्रसिद्ध करण्यात आलाय अशी माहिती या बातम्यांमधून देण्यात येते आणि त्यामुळं कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात दिशाभूल केली जाते. खरं तर अशा प्रकारचा कुठलाही निर्णय राज्य सरकारनं घेतलेला नाहीये. निर्णय आहे पण तो कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पैसा देण्याबाबत नाहीये, रक्कम देण्याबाबत नाहीये, अनुदान देण्याबाबत नाहीये. म्हणजेच काल प्रसिद्ध झालेल्या शासन निर्णयात राज्य सरकारनं असं सांगितलंय की सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत असा हा शासन निर्णय 13 फेब्रुवारी 2025 रोजी राज्य सरकारनं प्रसिद्ध केला आहे. आता नेमका घोळ काय होतोय, आपल्याला माहिती आहे की 2023च्या खरीप हंगामात कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं 2024मध्ये खरं तर निवडणुकांच्या तोंडावरती ही योजना आणलेली होती, अनुदान देण्याचं ठरवलेलं होतं आणि त्यामध्ये शेतकऱ्यांकडून आधार प्रमाणपत्र आणि आधार संमती त्यासोबतच संमती प्रमाणपत्र हे भरून घेण्यात येणार होते आणि त्यासाठी या प्रक्रियेत कृषी विभागातील जे काही कर्मचारी आहेत यांनी असं सांगितलं होतं की आम्ही हे काम करणार नाहीत, परंतु शेतकऱ्यांपर्यंत हे अनुदान पोहोचावं यासाठी कृषी सहाय्यक त्यासोबतच तालुका कृषी अधिकारी आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयाला प्रति लाभार्थी शेतकरी प्रत्येकी 5 रुपये याप्रमाणे रक्कम प्रशासकीय खर्चासाठी देण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आलेला होता. त्यासोबतच कृषी सहाय्यकांना प्रति फॉर्मला म्हणजे अर्जाला 20 रुपये याप्रमाणे हे रक्कम देण्यात येणार होती. म्हणजे हे अनुदान हे कृषी सहाय्यक आणि जिल्हा कृषी अधीक्षक, तालुका कृषी अधीक्षक यांच्यासाठी ठरवण्यात आलेलं होतं. यासाठीची जी काही तरतूद आहे ती आता राज्य सरकारनं केलेली आहे आणि त्यासाठी प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. तुम्हाला हे पण आठवत असेल की राज्य सरकारनं यासाठी या अनुदानाच्या वाटपासाठी एक महा IT कडून पोर्टल विकसित केलं होतं आणि त्या पोर्टलच्या द्वारे जे काही निधीचं वितरण आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांचं KYC सुद्धा करता येत होतं, त्याच्या याद्या सुद्धा तिथे बघता येत होत्या. तर या पोर्टलसाठी किती खर्च करण्यात येणार होता, तर 1 कोटींचा, आणि तितकी रक्कम ही वितरित करण्यासाठी राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. त्यासोबतच कृषी आयुक्तालयांच्या मार्फत ही सगळी काही प्रक्रिया राबवली जाणार होती आणि त्यासाठी प्रशासकीय खर्चासाठी 5 कोटी रुपये इतकी रक्कम ही अदा करण्यासाठी आता राज्य सरकारनं या शासन निर्णयाद्वारे मान्यता दिली आहे. याचा अर्थ असा होतो की प्रशासकीय पातळीवरती जो काही खर्च केला जाणार असतो एखाद्या योजना राबवताना, त्या योजनेच्या खर्चासाठी ही मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातला शासन निर्णय 13 फेब्रुवारी 2025 रोजी राज्य सरकारनं प्रसिद्ध केला आहे. आता याचा अर्थ असा होत नाही की शेतकऱ्यांनाच सोयाबीन कापूस अनुदान मिळणार आहे, परंतु बहुतांश माध्यमांमध्ये अशा प्रकारच्या बातम्या छापून येत आहेत. माध्यमांमध्ये, इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये विशेषतः ब्रेकिंग न्यूज म्हणून ह्या बातम्या चालवल्या जात आहेत. यूट्यूब चॅनलवरती पण बरेचसे यूट्यूब चॅनल आहेत ज्यांच्यावरती ह्या बातम्या सांगितल्या जात आहेत, परंतु यामध्ये काहीही तथ्य नाही आहे. शेतकऱ्यांसाठी नव्याने तरतूद करण्यात आलेली नाही आहे. अर्थात आपल्याला हे माहिती आहे की सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्या अनुदानाचा किती लाभ झाला, तर जवळपास विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनातच या संदर्भात एक मोठा मुद्दा चर्चेला आला होता आणि त्यावरनं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अशी माहिती दिली होती की जवळपास 1400 कोटी रुपये अजूनही त्याचे या अनुदानाची वाटप बाकी आहेत. त्यासाठी कृषी विभागाचं म्हणणं असं आहे की आम्हाला लाभार्थी सापडत नाही आहेत, लाभार्थी कोण आहेत याचा शोध घेतला जातोय, परंतु काही ठिकाणी अडचणी आहेत. लाभार्थ्यांच्या नावावरती शेतजमीन आहे असं दिसतंय, परंतु प्रत्यक्ष ते लाभार्थी सापडत नाही आहेत असा कृषी विभागाचा दावा आहे. राज्य सरकारनं कुठली तरी एक योजना आणली आणि त्याच्यातनं सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा निर्णय घेतला आहे. याच्या अनुषंगाने ज्या काही बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत त्या खोट्या आहेत, त्या बातम्यांवरती विश्वास ठेवू नका. सत्य माहिती, अत्यंत अचूक माहिती Agrowon डिजिटल तुमच्यापर्यंत वेळोवेळी घेऊन येत आहे. त्यामुळे अशा प्रकारची ही बातमी समोर आल्यानंतर शेतकऱ्यांनी आम्हाला फोन करून विचारलं की या संदर्भात काही निर्णय झालाय का सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत, तर या संदर्भात कुठलाही निर्णय राज्य सरकारनं घेतलेला नाहीये. जो काही शासन निर्णय तो प्रशासकीय खर्चाला मान्यता देणार आहे. त्यामुळे अशा अफवांना, चुकीच्या माहितीला बळी पडू नका. या फॅक्ट चेक सोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, कारण की इथं आपण शेतकऱ्यांच्या हिताच्या आणि महत्त्वाच्या बातम्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवा, जेणेकरून शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही, अफवांना शेतकरी बळी पडणार नाहीत. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.